Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपुर सिंदेवाहीत बिबट वाघाचा हल्ला, दोन नागरिक जखमी. वानेरी गावाजवळ बिबट्याने चढवला हल्ला. जखमी सूरज ढिकरे व धर्मदास शेंडे उपचारासाठी दाखल. ग्रामस्थांचा वनविभागावर निष्काळजीपणाचा आरोप. चंद्रपूर जिल्ह्यात पुन्हा एकदा बिबट वाघाचा धुमाकूळ. सिंदेवाही तालुक्यातील वानोरी गावाजवळ दोन नागरिकांवर बिबट्याने हल्ला चढवला. या हल्ल्यात दोघे जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास वानोरी गावाजवळ अचानक बिबट वाघाने हल्ला केला. या हल्ल्यात सूरज राजेंद्र ठिकरे वय 22 आणि धर्मदास दादाजी शेंडे वय 50 हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. ग्रामस्थांनी तात्काळ वनविभागाला माहिती दिली. घटनास्थळी पोहोचलेल्या अधिकाऱ्यांनी दोन्ही जखमींना ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे दाखल केले असून उपचार सुरू आहेत. गेल्या काही दिवसांपासून परिसरात बिबट्याचे दर्शन होत असून आंबोली परिसरात याच बिबट्याने शेळ्या, गायी, बैल आणि कोंबड्यांवरही हल्ला केल्याची माहिती आहे. ग्रामस्थांनी वारंवार वनविभागाला सूचना करूनही योग्य पावले उचलली नाहीत असा आरोप गावकऱ्यांनी केलाय. तर एकीकडे बिबट वाघाच्या दहशतीने नागरिक भयभीत झालेत आणि दुसरीकडे वन विभागाचे निष्काळजीपणाही उघड झालाय. पुढे बिबट्याला पकडण्यासाठी वन विभाग कोणती कारवाई करतो याकडे सर्वांचे लक्ष लागले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
गेल्या काही महिन्यापासून आंबोली, वानेरी, रामाळा या क्षेत्रामध्ये वाघाने गावात येऊन कुणाच्या शेळ्या असतील, कुणाच्या म्हशी असतील, कुणाचे कोंबड्या असतील, यांची शिकार आजपर्यंत बिबट वाघ करत होता आणि कुणाला अनेकदा गावामधून वाघ फिरताना दिसला आहे. आणि आज चक्क वानेरी या गावामध्ये गावालगत दोन व्यक्तीवर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये ते व्यक्ती बचावले, जेणेकरून त्यांना किरकोळ जखम झाली, पण तो मानवी हल्ला वाघाने केलेला आहे. तर वारंवार सूचना फॉरेस्ट डिपार्टमेंटला देऊन सुद्धा फॉरेस्ट डिपार्टमेंट याकडे लक्ष देत नाही आहे. तर माझी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून फॉरेस्ट डिपार्टमेंटला एवढीच मागणी आहे की त्यांनी त्या वाघाचा बंदोबस्त करावा किंवा त्या वाघाला पकडून कुठेतरी त्याला राहता येईल अशा ठिकाणी त्याचं स्थलांतरण करावं. नाहीतर हे जर केलं नाही, त्या वाघाचा बंदोबस्त केलं नाही, तर आम्ही काही दिवसामध्ये म्हणा किंवा आम्ही जर त्यांनी असंच जर त्यांचं चालू राहील तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
किती वाजता ही घटना?
6 वाजता. क्लिअर निघालो ना.
व्हिडिओ आहे. बिबट वाघ कोणता पट्टेदार?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.